kolhapur आत ठाकरेंच्या शिवसेनेनं अनोखं आंदोलन केलंय. मंत्र्यांचे मास्क घालत लुंगी बनियान पत्ते खेळत आंदोलन करण्यात आलंय. शिवसेना ठाकरे गटाकडून kolhapurातल्या दसरा चौक या ठिकाणी अनोख्या पद्धतीनं मूकनिदर्शनं करण्यात येतात. सरकारमधल्या 3 मंत्री आणि 2 आमदारांच्या विरोधात दसरा चौकात अनोखं मुखप्रदर्शन आणि मुखनिदर्शन असं आंदोलन आयोजित करण्यात आलंय. या आंदोलनाच्या माध्यमातून दसरा चौकामध्येच पत्त्यांचा डाव मांडत प्रतिकात्मक पद्धतीनं कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांना रमी मास्टर अशी उपाधी देत आंदोलन केलं जात आहे. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. शेखर, हे एक अनोख्या पद्धतीचं आंदोलन ठाकरेंच्या शिवसेनेचं बघायला मिळतंय.
अगदी बरोबर आहे. kolhapurातल्या दसरा चौक या ठिकाणी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूलाच हे आंदोलन सध्या सुरू आहे. राज्यातल्या 5 एकूण आमदार, ज्यामधले 3 मंत्री आहेत आणि 2 आमदार आता आहेत, त्यांच्या विरोधात खरं तर हे आंदोलन आहे आणि त्याचीच दृश्य मी सुरुवातीला दाखवतो. आपण जर बघितलं तर हे सगळे पदाधिकारी या ठिकाणी बसलेत आणि त्यांच्या मागे जे मुखवटे घालून आपल्याला पाहायला मिळत आहेत त्यातले काही मंत्री आपल्याला ओळखत असतील, ज्यांनी गेल्या काही दिवसांपासून जे चर्चेत आहेत, ज्यामध्ये सर्वात पहिला ज्यांचं नाव येतं ते म्हणजे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असू देत, संजय शिरसाट असू देत, शिवाय भरत शेठ गोगावले देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. शिवाय शिंदेचा बॉक्सर म्हणून या ठिकाणी संजय गायकवाड यांचा देखील फोटो आहे आणि 100 कोटी रस्ते प्रकरणी राजेश क्षीरसागर यांचा देखील बोर्ड लावला आहे. आणि दुसरीकडे आपण बघितलं तर ह्या पट्ट्याचा डाव जो आहे तो याच दसरा चौक या ठिकाणी मांडलेला आहे. प्रतिकात्मक पद्धतीनं माणिकराव कोकाटेंना रमी मास्टर म्हणत अशा पद्धतीनं हे आंदोलन करून त्यांचा निषेध जो आहे तो या ठिकाणी व्यक्त केला जातोय. याला मूक प्रदर्शन आणि मूक निदर्शन असं नाव देण्यात आलेलं आहे. जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले देखील आपल्यासोबत आहेत. खरं तर हे अनोखं आंदोलन kolhapurात तुम्ही करताय, 3 मंत्री आणि 2 आमदार यांच्या विरोधातलं हे आंदोलन आहे.
महाराष्ट्र राज्यातील जनतेने ज्यांना निवडून दिलेलं आहे त्या लोकप्रतिनिधींचं हे चुकीचं कर्तव्य, चुकीचं वक्तव्य हे जनतेनं पाहावं यासाठी मूक प्रदर्शन व मूक आंदोलन आहे. गोगावले असतील, माणिकराव कोकाटे असतील, राजेश क्षीरसागर असतील, संजय गायकवाड असतील किंवा अन्य कोणी, यांनी आज ह्या 2 वर्षामध्ये काय केलं? संजय गायकवाड खुलेआम एका गरीब वेटरला मारतात, गोगावले खुलेआम अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याचं उल्लंघन करून होम घालतात, म्हणजे ते अंधश्रद्धा कायद्याचं उल्लंघन केलं. माणिकराव कोकाटे हे जंगली रम्मी खेळतात, तेही सभागृहात, म्हणजे संविधानाची हिने अक्षरशः विल्हेवाट लावलेली आहे. यांच्या शरीरामध्ये, यांच्या वागण्यामध्ये कसलीही भीती राहिलेली नाही. यांच्या जनतेच्या कोणत्याही कामाबद्दल देणं घेणं राहिलेलं नाही. कुठंतरी काहीतरी एक नामांतर करायचं, जे पूर्वी बाळासाहेब ठाकरेंनी ईश्वरपूर करा इस्लामपूरला हे नमूद करून ठेवलं होतं, ते आत्ता करायचं आणि आम्ही काहीतरी करतो असं दाखवायचं. पण यांचा खरा चेहरा हिंदुत्वाच्या नावावर जी लूट सुरू आहे ती लूट आता आपल्याला निदर्शनास दिसत आहे.
नक्कीच तर हे सगळे आंदोलक या ठिकाणी बसल्याच पाहायला मिळतात. आणि बाजूला जर मागे होर्डिंगवर नजर टाकली तर त्या ठिकाणी जब मिल बैठेंगे पाच यार अशा पद्धतीचं होर्डिंग जे आहे ते इथं बनवण्यात आलेलं. त्यामुळे निश्चितच कोल्हापुरातल्या दसरा चौक या ठिकाणी हे अनोख्या पद्धतीचं आंदोलन म्हणावे लागेल. ठाकरेंच्या शिवसेनेकडून हे सगळं आंदोलन सुरू आहे, त्यामुळे निश्चितच आहे सरकारच्या मंत्र्यांचा या ठिकाणी निषेध जो आहे तो शिवसेनेच्या वतीने केला जातोय आणि तो अनोख्या पद्धतीने, हटके पद्धतीने कोल्हापुरात पाहायला मिळतोय.
नक्कीच शेखर, धन्यवाद आपण दिलेल्या सर्व माहितीसाठी. कोल्हापुरामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने हे अनोखं आंदोलन केलंय.